कैलास पर्वतच उचलून मी माझ्या लंकेत नेऊन ठेवीन. आणि मग रावण गेला आणि कैलास पर्वताच्या खाली आपल्या दहा हातांची शंभर शंभर बोटं घातली आणि कैलास पर्वत असा उचलायला लागला. आणि कैलास पर्वत उचलायला लागल्यानंतर महादेववर ध्यानस्थ बसले होते. आणि ध्यानस्थ बसल्यानंतर महादेवांची तपोभंग झाला आणि त्यांना राग आला कैलास पर्वत हलायला लागल्यानंतर. आणि त्यांनी त्यावेळी आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्यानं कैलास पर्वत खाली दाबला. दाबल्यानंतर रावणाची बोटं अडकली आणि रावण यो वेदनेनं एकदम विवळायला लागला. त्यावेळी रावणापुढं दोन समस्या होत्या. एक म्हणजे महादेवाला राग शांत करणं आणि महादेवाकडनं अंगठा उचलून घेऊन आपल्या हात मोकळे कामं करणं. त्यावेळी त्यानं ते आर्त स्वरामध्ये जे महादेवासाठी जे स्तोत्र रचले त्याचं नाव आहे शिवतांडव स्तोत्र. महादेवाला लवकर प्रसन्न करण्यासाठी ते स्तोत्र वापरलं जातं. ते स्तोत्र मी सादर करणार आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनाद वड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवं. जटाकटाह संभ्रमं भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगत् धगत् धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धरा धरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनि. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणि प्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदांध सिंदूर स्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोद मद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी. ओम नमः शिवाय सदाशिवं भजाम्यहं सदाशिवं भजाम्यहं. ओम नमः शिवाय. सहस्रलोचन प्रबुद्ध शैशलेख शेखर प्रसून धूली धोरणी विधूसरांग्री पीठभू भुजंगराजमालया निबद्ध जाट जूटक श्रिये चिराय जायतां चकोर बंधु शेखर. ललाट चत्वरज्वल धनंजय स्फुलिंगवा निपीत पंचसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखर महाकपाली संपदे शिरोजटालमस्तुन. कराल भाल पट्टिका धगत धगत धगज्ज्वल धनंजयाहुती कृत प्रचंड पंचसायके धरा धरेंद्र नंदिनी कुचाग्र चित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम. नवीन मेघमंडली निरुद्ध दुर्धर स्फुरत् कुहुनिशीतिनी सम प्रबंध बंध कंदर निलिंप निर्झरीधर स्तनोत्तु कृत्ति सिंदूर कलानिधान बंधुर श्रियं जगद्दुरंधर. प्रफुल्ल नील पंकज प्रपंच कालिम प्रभा वलंबि कंठ कंदली रुचि प्रबद्ध कंदरं स्मरचिदं पुरचिदं भवच्चिदं मखचिदं गजच्चिदान्तकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे. अखर्व सर्वमंगला कलाकदम्ब मंजिरी रसप्रवाह माधुरी विजृंभना मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे. ॐ नमः शिवाय. जयत्वदभ्रविभ्रमद्भ्रमद्भुजङ्गमश्वतं द्विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालबालहव्यव धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदुङ्ग तुङ्ग मङ्गल ध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड तांडव शिव. पृषद्विचित्र तल्पयोर्भुजङ्ग मुक्तिकस्त्रज गरिष्ठ रत्नलोष्टयो सुरद्विपक्ष पक्षयो तुषारविन्दु चक्षशो प्रजामही महेन्द्र समप्रवर्तिकं कदा सदा शिवं भजाम्यहम्. कदा निलिम्प निर्झरी निकुंज कोटरे वसन् विमुक्त दुर्मति सदा शिरस्तमञ्जलि मोहन विमुक्त लोललोचनो ललाम बाललग्नक शिवेति मंत्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्. इदं हि नित्यमेव मुक्तमोत्तमोत्तमोत्तमन् पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमेति सन्ततं. हरे गुरो सुभक्तिमाशु याति नान्यथां गति विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तानम्. विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तानम्. ॐ नमः शिवाय.